मोदींची गॅरंटी आणि एकनाथ शिंदे साहेबांची वॉरंटी यामुळे लोकसभा निवडणूक आम्हीच जिंकू - संजय गायकवाड. विदर्भात सगळ्यात जास्त आमच्या मतदारसंघात विकासकामं करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. शंभर गावातील जलवाहिनी आणि शेती पिकांना पाणी पुरवणाऱ्या सिंचन योजना राबवल्या जात आहेत. टेक्स्टाईल पार्कमुळे नोकरीच्या संधी उपलब्ध होत आहेत. सत्तर वर्षाचा रेकॉर्ड आमच्या मतदारसंघात बदललेला आहे. वेगवान सरकार आहे. मोदीची गॅरंटी आणि एकनाथ शिंदे साहेबांची वॉरंटी यामुळे लोकसभा निवडणूक आम्हीच जिंकू.
विदर्भात सर्वात जास्त काम आमच्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी दिली आहे. त्याच्यामध्ये शंभर गावांना जलवाहिनी म्हणजे शेतकऱ्याची रक्तवाहिनी म्हणून त्यांना शेतीला पाणी देणारा बोदवड सिंचन योजना आहे. मेडिकल कॉलेज आहे, बी एस सी ॲग्री कॉलेज आहे, मॉडर्न मॉडर्न डिग्री कॉलेज आहे. बुलढाणा शहरातला टोटल स्मारकांचा विकास आहे आणि जवळपास दोन हजार कोटी टेक्स्टाईल पार्क आहे, ज्याच्यामुळे वीस हजार लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत. असे खूप मोठे मोठे प्रोजेक्ट साहेबांनी दिले, त्याच्यामुळे सत्तर वर्षाचा रेकॉर्ड आमच्या मतदारसंघात बदललेला आहे.
सर, ज्याच प्रकारे अनेक चांगली कामं सुरू आहेत, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये हा अजेंडा असेल का आपल्या पक्षाचा?
शंभर टक्के. आता रा- संपूर्ण राज्यामध्ये आठ लाख कोटी रुपयाची कामं चालू आहेत आणि हे सगळं आतापर्यंत कधी झालेलं नाही. त्याच्यामुळे गतिमान सरकार आहे, वेगवान सरकार आहे आणि लोकांना त्याच्यावर विश्वास आहे. मोदीची गॅरंटी आणि एकनाथ शिंदे साहेबांची वॉरंटी आहे, त्याच्यामुळे लोकसभा शंभर टक्के जिंकू आम्ही.